माझे 1 मिलियन फॉलोअर आहेत आणि मला व्ह्यू पण भरपूर येते, पण पेमेंट पण येते, पण ती पैसे कुठं खर्च करायचं माझ्या लक्षात नाही. मला सांगता का? सजेशन द्या मला जरा. ते पैसे लई यायला लागले खात्यावर, पण ती कुठं खर्च करावं काय कळलं नाही मला. मला तुमच्याकडे जरा माहिती हवी होती सर, सांगता का?
पैसे <laughs> माझ्याकडे तर काय अजून पैसे लय आले नाही तर त्यामुळं मला जास्त पैसे खर्च करायला काय लय अनुभव नाही. तरी पण पैसे जी गोष्ट जास्त गरजेची आहे, जास्त महत्वाची आहे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्या गोष्टीवर पैसे खर्च करायचं, ती गोष्ट घ्यायची. होय बाबा, 4-5 वेळा त्या गोष्टीची आपल्याला गरज पडल्या, तीच गोष्ट खरेदी करायची.
बर
उगाच एकदा गरज पडली, खरेदी केली, वापरली, परत ती घरात पडून राहिली, पैसे वाया गेलं, असं करायचं नाही. त्या गोष्टी आपल्याला जास्त जास्त गरज लागते, होय बाबा आता ते आपल्याला गरजेचं वाटते, त्या घेतल्याशिवाय पर्याय नाही, अशी गोष्ट खर्च करायची.
बर. हा, म्हणजे कुठल्या कुठल्या वस्तू घ्यावं, म्हणजे काय घ्यावं?
आता ती पैसा खर्च करायचा
उदाहरण एखादं उदाहरण द्या, काय घ्यावं काय न घ्यावं.
ते आता ते आपल्या ते मी तीच म्हणतो की आता जी गोष्ट जास्त गरजेची आहे, आता समजा तुम्हाला आता मोबाईल घ्यायचा आहे, तर तुमच्याकडं मोबाईल आहे तरी पण तुम्हाला मोबाईल घ्यायचा आहे, तुमच्याकडे जास्त पैसा आहे, होय बाबा तुम्हाला खरंच मोबाईलची गरज आहे का, तुम्हाला त्या मोबाईलचा एवढा वापर आहे का, आता या मोबाईलात तुम्हाला खरंच अडचण येते का, तर तुम्ही मोबाईल नवीन घ्या.
हा हा हा. हम्म.
आणि ते पण तुमच्या ज्या ज्या कामासाठी घेणार आहे ते बजेटमध्ये घ्या, जास्त महाग घेऊ नका.
बर.
म्हणजे आता तुम्हाला आता समजा तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढत असाल तर
ते माझा एक मित्र आहे बघा. त्याला काय झालंय, अजून एक प्रश्न आहे सर, उत्तर द्या मला.
बर बर.
माझा एक मित्र आहे, ते एका पोरीच्या मागे लागले, पण ती पोरगी त्याकडे बघत बी नाही. ते नुसतं आपलं लांबनं चांगलं 500 फुटावरनं बघतोय लांबनं. हा, पण लांबनं मग मी एकदा बघितली हे कुठनं बघतोय, पण तिथनं मी पण बघायचा प्रयत्न केला, पण काय तिथनं ती पोरगी बी दिसत नाही. मग ही नेमकं बघतोय त्याच्याकडे, पण त्या पोरीला कसं कळायचं ही त्याच्याकडे बघतोय म्हणून.
आहे का?
मी म्हटलं जरा जवळ 5-10 फुटावर तर जा. नाही म्हणला एवढ्या जवळ जाऊन भ्या वाटतंय म्हणला. मग ती लांबनच बघतो चांगला अर्धा किलोमीटरवरनं. मग ती कसं जुळायचं मला सांगा जरा, सजेशन द्या की, म्हणजे ते ऐक नाही माझं, त्याला काय सांगू.
आयला हे जुळाजुळी असलं तर मग एकतर त्या पोरीला आपल्याकडे अट्रॅक्ट करायला काय तर करावं लागेल किंवा असं आपल्या
नाही पण हे असं अर्धा किलोमीटरवरनं बघायचं म्हटलं नेमकं त्या पोरीला दिसत कसं, म्हणजे कळायचं कसं नेमकं कोण कोणाकडे बघतंय.
ते काही शक्य नाही.
मी एकदा असंच बघितलं की बाबा अर्धा किलोमीटरवर गेलो मी, पण ते त्या जागेवर उभारून बघितलं तर त्या असं म्हणजे एक डांब उभा केल्यावर दिसायचा मला.
हम्म. बर.
मग ती तिथं डांब आहे का पोरगी आहे का काहीच कळत नव्हतं मला.
तरी बघतोय काय.
मग ती नेमकं काय त्या मलाच ती कोण आहे ती पुढचं कळना, पण त्या पोरीला कसं कळायचं ही माणूस बघतोय का कोण बघतोय काय. त्याला त्या पोरीला पण ती डांब दिसत असेल ना तिकडनं पण.
होय, बरोबर आहे.
मग ती कसं जुळायचं काय?
ती काय जुळत नाही, ती व्यर्थ आहे, टाइमपास, टाइम वेस्ट आहे ती. त्याच्यात जुळाजुळी भानगड नाही ती.
आपण ह्यांना 6 वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला ह्याच्यावर.
मोकळी आत्महत्या करून काय फायदा? त्या पोरीला तर कळलं पाहिजे, होय बाबा तू त्याच्यावर प्रेम करतोय, जाऊन तुला विचारायचं एक एक, नाही तर होय तर मला, नाही तर नाही तर.
नाही म्हणून विचारायचं नाही म्हणून असं काय तर ही झालं पाहिजे, चमत्कार झाला पाहिजे, डायरेक्ट आली पाहिजे म्हणून.
असं कसं आहे ते जांभळ कोणालाच मिळत नसते. काय ना काय मेहनत, काय ना काय कष्ट घ्यावं लागते. घरात बसून जांभळ तोंडात पडेल म्हणल्यावर तसं कसं पडेल?
मग आता त्याला मी काय सजेशन देऊ तुम्ही सांगता का मला सर?
झाडाखाली जाऊन झाडावर चढून त्याला एक सांगायचं, जांभळ काय आहे तर आपल्या तोंडात पडत नाही, झाडावर चढून झाडावरच जांभळ तोंड आपल्याला खायला लागतंय म्हणायचं. घरात बसून जांभळ आपल्यापाशी येत नसते, तिथं जाऊन तिला विचारावं तर लागल, नाहीतर एखादी मित्राकडनं किंवा मैत्रिणीकडनं विचारावं लागल.
ती म्हणतोय काय की ती त्याची भावना लय भारी आहे बरं का त्या मित्राची माझ्या. ती म्हणतोय फक्त दोस्त मित्र फक्त, तसलं त्या मनात काय नाही. ती म्हणतोय फक्त मित्र म्हणून बोलाव, फक्त लांब ना असा चांगला 2-3 किलोमीटर हात केला तरी चालतंय म्हणतोय. मी म्हटलं 2-3 किलोमीटर कसं दिसायचं म्हटलं तुला एवढ्या लांब हात केलेला.
मग आता मित्र तर ती कसं कसं करायला म्हटल्यावर आपण त्या जायला त्या 2-3 किलोमीटर वरून आपणच हात करायचा मित्राला, त्याला तर आता दिसत नाही काय कोण हात करतंय काय करतंय, ते बी खुश, ते बी खुश.
त्याला एकदा दावावं लागेल मला. पण परत त्याला एकदा मी डोळं चेक करायला नेलं, पण त्याला लय मोठा नंबर होता. त्याला 20 फुटावरलं काही दिसत नाही, 2 किलोमीटरवरलं काही दिसायचं त्याला. मग तर मी माझं डोसकंच खाजवायला लागलं, म्हटलं ही लगा नेमकं येड्यात मीच निघालो म्हटलं, उलटा गेम झाला म्हटलं माझ्यावर. काय अवघड खेळ झाला. मी म्हटलं एकाची मदत करायला गेलो त्यालाच काय कळत नव्हतं आणि मला तर कधी कळायला अवघड झालं म्हटलं. आता परत त्याला नंबरचा चष्मा लावून दिला, मग त्याला लागलं कळायला की आयला मला ती दिसत नाही म्हटला.
हायला.
मग तेव्हापासून त्यानं अंतर बदललं, आता 2.5 किलोमीटरवरून बघतोय. म्हटलं आयला खरंच म्हटलं ही पोरं एकशे बडकर एक आहे. म्हणजे चष्मा लावत नव्हता तेव्हा 3 किलोमीटरनं बघायचा, आता चष्मा लावला तर 2.5 किलोमीटरवरून बघायला लागलाय.
आता तर दिसतंय.
आता दिसतंय पण ती कोण आहे कसं ओळखायचं त्याला?
मग नाही दिसत आता बी.
काय ही पोरं का नाही एकशे एक बडकर आजकालची खरंच. मला यांच्या संग थांबूच वाटत नाही हो. सर मला हीच एवढी शंका होती, तुम्ही सांगितलं बरं. त्याला सांगतो आता जांभळं तोडाय, त्याला मी विचारतो, त्याला जांभळं तोडायला लावतो त्याला जरा.
शंका नाही, माझी मजा घेतली तुम्ही काय.
त्याला म्हणतो एक पाठीवर जांभळं तोडून आण तर तुला शिक्षण येईल म्हणतो.
झाडावर
सरांनी सांगितलंय म्हणतो तो जोपर्यंत तू एक ठिकभर जांभळं विकत नाही बाजारात तोपर्यंत तुला काय साध्य होत नाही.
आपण
जांभळं इक तवाच तुला अक्कल येणार, तोपर्यंत तोवर काय नाही. मग त्याला तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला होतो बरं का सर. कारण का तर त्याला म्हणतो की बाबा तुझी जांभळं विकून झाले ह्यांना सांग मी जांभळं विकली आता काय करू.
चालते चालते.
Thank you बरं का सर. <laughs>
भारी का बाबा.